मागच्या शंभर वर्षात जे झालं नाही आणि कदाचित पुढच्या शंभर वर्षात जे होणार नाही अशा प्रकारचा रिटर्न सोनं, चांदी आणि इतर कमोडिटीजने दोन हजार पंचवीसमध्ये दिला. ही जी रॅली आहे ही अक्रॉस the table commodity सेगमेंटमध्ये पाहायला मिळाली. विशेष म्हणजे Max Maharashtraवर आपण गोल्डमध्ये तेजी येईल, गोल्ड दोन लाखाच्या वर जाईल हा व्हिडिओ केला होता, ज्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. तो व्हिडिओ एक पॉईंट सहा मिलियनच्या वर गेला, सोळा लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. चांदी करेल चांदी असा एक व्हिडिओ आपण टाकला होता मे महिन्यामध्ये, मे दोन हजार पंचवीसमध्ये. त्यावेळेला चांदी साधारण ब्याण्णव त्र्याण्णव हजारला होती, आता चांदी दोन लाख चाळीस हजारच्या वर गेली आहे. प्लॅटिनममध्ये मोठी तेजी येईल हाही व्हिडिओ आपण केला होता. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी Max Maharashtraवर हे व्हिडिओ पाहिले त्यांना या तेजीचा नक्कीच फायदा झाला आहे. शेअर मार्केटचा जर आपण विचार केला तर शेअर मार्केटमध्ये टॉप गेनर जो इंडेक्स आहे त्याच्यामध्ये बँक निफ्टीने चांगलं परफॉर्म केलं आहे. त्यातल्या त्यात Nifty P S U bank index म्हणजे सरकारी बँकांचा जो इंडेक्स आहे तो सगळ्यात टॉपवर पाहायला मिळाला. बॉटमला जर आपण विचार केला तर निफ्टी मीडिया असेल, निफ्टी रिअल्टी असेल, निफ्टी I T असेल, विशेष करून I T ज्याचं निफ्टीमध्ये बऱ्यापैकी वेटेज आहे, तर I T shares बऱ्यापैकी खाली आले. ट्रम्पच्या टॅरिफचा फटका बसला आहे, लोपासून रिकव्हरी आली आहे, पण ओव्हरऑल बेसिसवर निफ्टी I T index अकरा टक्के मायनस आहे या वर्षात. आता येणाऱ्या काळामध्ये काय आपलं ओव्हर ओव्हरव्ह्यू असला पाहिजे आणि कशी स्ट्रॅटेजी आपण केली पाहिजे, तर ज्या रेशो चार्टच्या आधारे आम्ही गोल्ड आणि सिल्वरमध्ये तेजी प्रेडिक्ट केली होती तो रेशो चार्ट आता दोन गोष्टी सांगतोय. पहिली गोष्ट, सोन्याच्या कम्पॅरिझनमध्ये चांदीमध्ये असणारी जी आउट परफॉर्मन्सची शक्यता होती ती आता पूर्णपणे संपली, म्हणजे चांदी आता सोन्यापेक्षा जास्त रिटर्न देणार नाही. दुसरी गोष्ट, स्टॉक मार्केटपेक्षा गोल्डमध्ये जास्त रिटर्न मिळेल असं आपण प्रेडिक्शन केलं होतं, तोही रेशो चार्टच्या आधारेच केलेलं होतं ते प्रेडिक्शन. तर हा रेशो चार्ट आता सांगतोय की stock market, especially Indian stock मार्केटच्या कम्पॅरिझनमध्ये गोल्डचा जो आउट परफॉर्मन्स होता तोही आता पूर्णपणे संपलेला आहे. याचा अर्थ आता शेअर मार्केटकडे लक्ष देण्याची वेळ आहे. झालंय काय, तीन महत्त्वाच्या गोष्टी झाल्यात दोन हजार पंचवीसमध्ये. सगळ्यात पहिली गोष्ट, बजेटमध्ये इन्कम टॅक्स बारा लाखापर्यंत पूर्णपणे माफ करण्यात आला. पंच्याहत्तर हजारचं एक स्टँडर्ड डिडक्शन आहे, म्हणजे बारा लाख पंच्याहत्तर हजारपर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर झिरो इन्कम टॅक्स आहे. खूप मोठा बेनिफिट आहे याचा कन्झम्पशनमध्ये आणि इकॉनॉमीमध्ये रिफ्लेक्शन दिसेल, कारण का हे जे आता असेसमेंट इयर आहे तर या असेसमेंट इयरपासून ते नियम लागू झालेले आहेत. दुसरी गोष्ट, आर बी आयने रेपो रेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कपात केली आहे. जवळपास तीन रेट कट झालेत आणि ह्याच्यामुळं काय झालं की लोकांचे ई एम आय बऱ्यापैकी कमी झालेत. ज्यांना नवीन घर घ्यायचं आहे त्यांना तेवढ्याच ई एम आयच्या एलिजिबिलिटीमध्ये जवळपास पंधरा ते वीस टक्के जास्त लोनची रक्कम मिळते, त्यामुळे लोक घरं घेतील. ओव्हरऑल जे म्हणजे कर्ज घेऊन ज्या ज्या गोष्टी घेऊ शकतो, गाडी असेल किंवा घर असेल, तर त्याचं कन्झम्पशन वाढेल, त्याचा एक इम्पॅक्ट होईल. ज्यांचे ऑलरेडी लोन आहेत त्यांची व्याजावर कपात होती आहे. व्याजदर कपातीचा दुसरा एक हे असा होतो की एफ डीचे इंटरेस्ट रेट कमी झाले की लोक म्युच्युअल फंड आणि स्टॉक मार्केटकडे वळतात, त्यामुळे तो इनफ्लो ऑलरेडी आहे भरपूर, आणखीन तो वाढेलच, कमी होणार नाही. तिसरी गोष्ट, जी एस टी कट जो झालेला आहे साधारण ऑक्टोबरमध्ये, तर त्याचा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आता पुढच्या तीन ते चार क्वार्टरमध्ये कंपन्यांच्या अर्निंग्सवर दिसेल. नेट नेट तीन गोष्टींचा impact stock market stock market ज्याच्यावर चालतं ते म्हणजे कॉर्पोरेट अर्निंग्स, आणि या तीन गोष्टींचा कंपन्यांच्या अर्निंग्सवर, कॉर्पोरेट अर्निंग्सवर एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट पाहायला मिळेल. त्यामुळं शेअर बाजारात तेजीचंच वारं वाहील असं वाटतंय. आता याचा एक पुढचा भाग लक्षात घ्या की साधारण शेअर मार्केटमध्ये एक क्रॅश नंतर पुढचा क्रॅश सहा ते दहा वर्षात येतो. एकोणीसशे शहाऐंशीला एक क्रॅश आला होता, एकोणीसशे ब्याण्णवला आला, दोन हजारमध्ये आला, दोन हजार आठला आला, दोन हजार वीसमध्ये आला. आता पुढचा कधी येईल माहीत नाही, पण दोन हजार वीसचा क्रॅश येऊन मार्च दोन हजार सव्वीसमध्ये त्याला सहा वर्ष पूर्ण होतील. त्यामुळं आता क्रॅश येणं फार लांब नाही आहे, त्याच्यामुळं क्रॅश येणार आहे. जरी तेजीची शक्यता असली तरी क्रॅश येऊ शकतो, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता याचा या दोन्ही गोष्टींचा जर तुम्हाला बॅलन्स साधायचा असेल, म्हणजे क्रॅश आला तर नुकसान होऊ द्यायचं नसेल आणि तेजीचाही फायदा घ्यायचा असेल, तर स्विंग ट्रेडिंग हा एक त्याच्यावरचा सगळ्यात चांगला जालीम उपाय आहे. स्विंग ट्रेडिंग करावं असं माझं वैयक्तिक मत आहे, ज्याच्यामध्ये तुमचं स्टॉप लॉस असेल आणि प्रॉफिट कधी बुक करायचा ते रूल बेस्ड असेल. त्याच्यामुळं एक महिना ते चोवीस महिना अशा पद्धतीचं होल्डिंग पिरियड जर तुमचा असेल आणि स्ट्रिक्ट स्टॉप लॉस आणि टार्गेट ठेवून जर तुम्ही काम केलं तर या तेजीचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, क्रॅश पुढच्या एक ते पाच वर्षात कधी येईल एक्झॅक्टली माहीत नाही, पण तो नक्की येईल. त्या क्रॅशमध्ये आपल्याला चांगले शेअर, चांगले म्युच्युअल फंड म्युच्युअल फंड्स अगदी स्वस्तात कवडीमोल भावात मिळतात, पण त्यावेळेला आपल्याकडे पैसे पाहिजेत. म्हणूनच एक क्रॅशसाठीचा, पुढच्या क्रॅशसाठीचा एक डेडिकेटेड फंड तयार करायला सुरुवात करा. त्यासाठी काही पैसे डेट फंडमध्ये किंवा एफ डीमध्ये पार्क करायला चालू करा, जेणेकरून त्या पुढच्या क्रॅशमध्ये तुम्हाला ते पैसे कामी येतील आणि कोणते शेअर्स आपल्याला घ्यायचे आहेत त्या क्रॅशमध्ये त्याची एका बाजूला यादी बनवायला चालू करा. अशा पद्धतीने दोन हजार सव्वीसचं प्लॅनिंग केलं तर दोन हजार पंचवीसप्रमाणे हेही पुढचं वर्ष आपल्याला नक्कीच प्रॉफिटेबल आणि प्रॉस्परस ठरेल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.